मी विमलताई माळी. आज शेतकऱ्याची काय दशा आहे ते मी माझ्या कवितेतून, म्हणजे ही कविता 7 मिनिटाची आहे, त्या कवितेतून मी मांडणार आहे. ह्या शेतात कष्ट करून दमलो राव, पीक मोप येतंय पण नसतो त्याला बाजारभाव. एका पावसावर थोड्याशा ओलीवर कसं तरी पीक हुरड्यात येतं, कापणीला आलं की गारपीट होतं, सारं कष्ट वाया जातं, घेतलेलं कर्ज तसंच राहतं. मग तगादा लागतो, इकडं पळू का तिकडं पळू, जिता राहू का जीव देऊ. हऱ्यानं तसंच केलं, हऱ्यानं तसंच केलं, जीव देऊन रिकामा झाला. हऱ्यानं कर्जापायी जीव दिला म्हणून सत्तेवरचं मंत्री गावात आलं, शोकसभा भरली. पण ह्या मंत्र्याचं टकुरं कसं चालतंय, मड्यावर बी राजकारणातलंच बोलतंय. सभेत काय काय जाहीर करतंय ते गडप कुठं जातंय त्यालाच माहीत. म्या <clears throat> सकाळी सरपंचाला विचारलं, साहेब वरून काय आलंय का? सरपंच शिवा म्हणाला, माझ्या पार्टीत ये, सारच सांगतो तुला, कसा मालामाल करतो. गेल्या 5 वर्षात तुक्या बी असंच म्हणाला, त्यानं काय बी नाही दिलं, आता तर तो बोलत पण नाही. आता ह्या मताचा आणि माझा काय संबंध आहे का? एके दिवशी दिन्या धावत धावत आला आणि म्हणाला, चला चला तालुक्याला जायचंय, आपलं कर्ज माफ व्हायचंय. उपाशी तापाशी तालुक्याला गेलो, वरडून वरडून बेजार झालो. कचेरीतनं मोठा साहेब बाहेर आला आणि म्हणाला, जावा आता घरी, तुमचं प्रकरण वर पाठविलंय, वरून आल्यावर कळितो. जाताना दिन्यानं नेलं, येताना तो पसार झाला, खिशात नाही पैसा, भुकेनं याकूळ झालो. कसा तर रात्री 8 वाजता घरी आलो, टोपल्यात भाकर नाही. बायकोला वाटलं तालुक्याला मस्त मेजवानी असेल, ते तिकडंच जेवून येतील. आता शिकलेल्या पोराची बेकारी झाली, बेकारी झाली, पाण्याची पातळी खाली गेली. म्हणलं पोराला शेतीच्या तरी नादी लावावं. <clears throat> बँकेचं कर्ज काढलं, बोरिंग मारलं. बँकेचं कर्ज काढलं, बोरिंग मारलं, पाणी बक्कळ लागलं, पाणी बक्कळ लागलं. माझं पोरगं पिण्यानं कलंगडी लावली, कलंगडी फुलवाऱ्यात आली, कलंगडी फुलवाऱ्यात आली. माझं बघून शेजारच्या संत्यानं बोरिंग घेतलं, माझं सारं पाणी संत्याच्या बोरिंगला गेलं. संत्या उड्या मारीत सुटला, माझ्या कलंगड्याचा गळा घोटला, हिरव्याचं काळं झालं, बँकेचं देणं तसंच राहिलं. आता व्याज आणि मुद्दल म्हशीपेक्षा रिडकूच मोठं होईल म्हणून अंगणातल्या कोंबड्या गोळा केल्या, शिळीला दावं लावलं, बाजारात नेऊन मांडलं, खाटकान त्याला थोडंच पैसे दिलं, येता जाताच खर्चून गेलं, बँकेचं देणं तसंच राहिलं. आता मी शेतकरी, <clears throat> माझं पोरगण पिण्या आणि म्या पुन्हा कंबर बांधली, जमीन नांगरून टाकली, भरपूर मशागत केली, मिरगात धो धो पाऊस आला, मकाची पेरणी केली, भुईमुगाला सरी घातली, मिरची लावून काढली, कसं बरं बरं वाटायला लागलं.
पीक जोमात आलं. कसं बरं बरं वाटायला लागलं. पीक जोमात आलं. मकाला दोन दोन भावल्या पडल्या, भुईमुगाला शेंगा लागल्या, मिरच्या फुलवाऱ्यात आल्या, मनातल्या आशा दुणावल्या. शांत झोप लागली. शांत झोप लागली. तेवढ्यात कुत्री भुकू लागली. वड्याकडनं रानडुकराची मोठी गँग मकाच्या कणसावर तुटून पडली. सर्व फडाचा सत्यानाश केला. उंदीर घुसकोल्याने भुईमुगावर ताव मारला. तुरीला हरणानं पिसाटलं, मिरचीला शेंडाळीनं गाठलं. एवढा पाऊस पडूनही सारं रान उदासलं. एवढ्याच्या मुखातनं जे निभावलं ते पेटावर नेलं, आडत्यान त्याला कवडीमोल केलं, बँकेचं देणं तसंच राहिलं. <clears throat> आता मी शेतकरी, माझी इमानी जात. मी शेतकरी, माझी इमानी जात. कांद्याचा अलग तुकडा आहे तो इकावा, बँकेचा पै न पै भरावा, गळा रिकामा करावा. पण राम्यानं कांद्या सगट रान इकलं. पुढं राम्याला भरमसाठ, पुढं कांद्याला भरमसाठ भाव आला. राम्याचा जीव तळमळला. म्हणून म्हणतो, कांदा निघेपर्यंत वाट बघावी, मगच तुकड्याला हात घालावा, जे होईल ते होईल. पण माझ्या टकोऱ्यात आता वेगळंच घोळतंय. आपण अल्पभूधारक शेतकरी, आपल्याजवळ पैसा नाही, आता पुरीची लय कमी, माझ्या पिण्याचं लगीन कसं होणार, त्याला पोरगी कोण देणार, वंशाची वेल पुढं कशी जाणार. मी शेतकरी, माझी वंशाची वेल हिथंच चुकणार, माझा पिण्या बायका पोरात वाचूनच राहणार. ह्याच विचारानं माझा जीव खालीवर होतोय आणि मी शेतकरी बोलतोय, मी शेतकरी बोलतोय. धन्यवाद.